नमस्कार. रागिणी ही रूममध्ये बसून विचार करत असते की पारितोषची मुलगी ही भूमीच्या मुलीसारखी का दिसते? तीच तर नसेल ना? पण तिला तर त्यांनी महादेवाच्या मंदिरातून घेतली. बरोबर, मी जिथे तिला टाकलं होतं तिथून उचलून कोणीतरी महादेवाच्या मंदिरात ठेवलं असेल आणि तीच ती ही मुलगी असेल. ही भूमीचीच मुलगी असणार, कारण तशीच दिसते. आता माझी खात्रीच झाली आहे. पण काही करून मला त्या भूमीला भूमीच्या मुलीला मारलं पाहिजे, नाहीतर नंतर पुढे जाऊन काहीतरी वेगळं व्हायच्या आधीच मला तो पुरावा नष्ट करून टाकला पाहिजे. आधीच मी भूमीचं बाळ गेल्याचं सांगितलं आहे आणि जर ही मुलगी मोठी झाली पुढे आणि सगळं सत्य समोर आलं, डी एन ए टेस्ट वगैरे करून ही आकाश भूमीचीच मुलगी आहे, तर सगळं माझ्या बोकांडी यायचं. त्याआधी मला हा पुरावा नष्ट केलाच पाहिजे असं रागिणी मनाशी ठरवते. असं ठरवून रागिणी बाहेर पडते. तेवढ्यात समोर पौर्णिमा येते. पौर्णिमा म्हणते, कुठे जाते आई? तेव्हा रागिणी म्हणते, झालं कुटळलंस? अगं असं बाहेर जाणाऱ्या माणसाला माणसाला कुटळायचं नसतं, कुठे जाता असं विचारायचं नसतं, जाणाऱ्या माणसाचं काम होत नसतं. तेव्हा पौर्णिमा म्हणते, असलं कोणत्या महत्त्वाच्या कामाला तुम्ही निघाला आहात की तुमचं ते काम होणार नाही? तेव्हा रागिणी म्हणते, मी तुझ्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील नाहीये, चल उठ बाजूला हो, जाऊ दे मला. असं म्हणून रागिणी निघून जाते. पौर्णिमा म्हणते, कसली बाई आहे नाही, खरंच कधीच सुधारणार नाही ही बाई. त्यानंतर इथे आता रागिणी विचार करत असते की त्या पारितोषच्या घरी कसं जायचं. रागिणी ही म्हातारीचं वेश बदलते, म्हातारीचा वेश घालते, आपला गेटअप चेंज करते आणि पारितोषच्या घरी येते आणि म्हणते की मी तुमच्या बाळाला आशीर्वाद द्यायला आली आहे, मी देवी आईच्या रूपाने आली आहे तुमच्या बाळाला आशीर्वाद द्यायला, माझ्या अंगात देवी आईचा अंश आहे. तेव्हा पारितोष म्हणतो, ठीक आहे, या या आजी घरात या. आणि तो रागिणीला घरात घेतो आणि रागिणीला बसायला सांगतो आणि त्याला तिला पाणी प्यायला देतो. रागिणी पाणी पिते आणि सारखी सारखी विचारत असते, तुमचं बाळ कुठे, त्याला घेऊन या, तुमच्या बाळाला घेऊन या. तेव्हा रागिणी पारितोष म्हणतो रागिणीला की अहो माझं बाळ झोपलंय, वरती बेडरूममध्ये आहे. तेव्हा रागिणी म्हणते, ठीक आहे, मी जाऊन तिथे त्याला आशीर्वाद देते. तेव्हा पारितोष म्हणतो, ठीक आहे. आणि रागिणी इकडे हळूहळू मुद्दाम नाटक करत म्हाताऱ्याचं हळूहळू शिड्या चढते आणि इकडे त्या बाळाच्या रूममध्ये येते आणि बघते तर काय, ती त्याला उचलून घेते, प्रत्यक्ष बघते आणि म्हणते, हे भूमीचंच बाळ आहे, हे पारितोषचं बाळ नाही आहे. मी चांगलंच ओळखलं, त्या भूमीच्या बाळाच्या हाताला पण जन्मखूण होती आणि ह्याला पण जन्मखूण आहे, म्हणजे हे भूमीचंच बाळ आहे. बरं झालं बाबा मी इथे आहे एकटी, इथे त्या पारितोषची बायको नाही आहे, मला आता ह्याला चांगलं मारता येईल. एकदा का हे मेलं, हा पुरावा नष्ट झाला की मला घाबरण्याची काहीच भीती नाही. असं म्हणून रागिणी त्या बाळाला मारायला जाणार तेवढ्यात पारितोष आत येतो आणि म्हणतो की काय करताय तुम्ही हे? तेव्हा आता रागिणी घाबरते. पारितोष म्हणतो, कोण आहात तुम्ही, कोण आहात बोला.
का तुम्ही माझ्या बाळाच्या जीवावर उठलाय, का त्याला मारताय? आता पारितोष हा रागिणीचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, कोण आहात पटकन सांगा, नाही तर मी पोलिसांना फोन करेन. आता रागिणी घाबरते, तिथून धूम ठुकून पळते. आता पारितोष आपल्या बाळाला जवळ घेतो आणि खूप त्याला एकदम बिलगतो आणि त्याला खूपच धक्का बसलेला असतो की कोण ही बाई होती जी देवी आईच्या नावावर घरात घुसली आणि माझ्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करत होती. कोण असेल कोणी, का माझ्या बाळाच्या जीवावर उठला आहे कोणी, हे काही पारितोषला समजत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.